रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
मी माझ्या चुलतीच्या घरी आलेली आहे. मी दोन तीन गाणे सादर करीत आहे. माईला म्हणन माय, चुलतीला म्हणू काय. माईला म्हणू माय, चुलतीला म्हणू काय. आंदन दिली गाय, तान्या वासराची माय. आंदन दिली गाय, तान्या वासराची माय. माईला म्हणन माये, चुलतीला म्हणन गंगा. माईला म्हणन माये, चुलतीला म्हणू गंगा. चुलत्या मैया पांडुरंगा, खाली बसून गोटी सांगा. चुलत्या मैया पांडुरंगा, खाली बसून गोटी सांगा. माईला म्हणू माय, चुलतीला म्हणू काई. माईला म्हणू माय, चुलतीला म्हणू काई. चुलते म्हणजे जिजाबाई न तुझा लोक मजायाई. चुलते म्हणजे जिजाबाई न तुझा लोक मजायाई. चार ग माझे बंधू, चारी गोपाचे पदर. चार ग माझे बंधू, चारी गोपाचे पदर. बाई स्वर्गीचा सोनार, नाशी गडन नादर. बाई स्वर्गीचा सोनार, नाशी गडन नादर. चार ग माझे बंधू, चार चौकाच्या भीती. चार ग माझे बंधू, चार चौकाच्या भीती. मनीषा मपली बाई न चौकाला रंग देती. मनीषा मपली बाई न चौकाला रंग देती. चुलत बाई भाऊ कसे टाकू मी तोडूनी. चुलत बाई भाऊ कसे टाकू मी तोडूनी. बैसागाच लाकूडन खिडक्या बसल्या भिडूनी. बैसागाच लाकूडन खिडक्या बसल्या भिडूनी. चुलत बाई भाऊ कसे म्हणू दुसरीचे. चुलत बाई भाऊ कसे म्हणू दुसरीचे. शरद काशीनाथन खाम एका वसरीचे. शरद काशीनाथन खाम एका वसरीचे. भगवान बाबा की जय.